सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कृषी सहाय्यकांच्या प्रलंबित मागण्या संदर्भात जिल्हास्तरावर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. गेल्या अनेक दिवसापासून कृषी सहाय्यकांचं विविध प्रलंबित मागण्यासंदर्भात वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं होतं. आज या प्रलंबित मागण्यासंदर्भात जिल्हास्तरावर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. कृषी सहाय्यक पदनाम बदलून कृषी अधिकारी करावे, कृषी सहाय्यकांना संगणक उपलब्ध करून देणे, ग्रामस्तरावर कामकाजासाठी कृषी मदतनीस नियुक्त करणे यासह विविध प्रकारच्या मागण्यांसंदर्भात कृषी सहाय्यकांनी एक दिवसीय धरणे आंदोलन पुकारले आहे.
नमस्कार, मी दीपक झालटे, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना धुळे. आमच्या पर प्रलंबित मागण्यांसंदर्भात राज्य संघटनेने माननीय कृषी मंत्री महोदयांसोबत वेळोवेळी चर्चा करून, निवेदने देऊन व आश्वासने देऊन सुद्धा अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने नाईलाजाने दिनांक पाच मे पासून विविध टप्प्यांमध्ये आंदोलन पुकारलेले आहे. तसेच आमचे दिनांक पंधरा मे पासून सर्व काम बंद आंदोलन सुरू आहे आणि आज आम्ही जिल्हा स्तरावर राज्यव्यापी एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. प्रामुख्याने आमच्या मागण्या या आहेत. ग्रामस्तरावर समकक्ष असलेले तलाठी व ग्रामसेवक यांचे पदनाम बदलण्यात आले, परंतु दहा वर्षापूर्वीची आमची मागणी असून सुद्धा अद्यापपर्यंत आमचे पदनाम बदल करण्यात आलेले नाही. म्हणून कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करण्यात यावे. कृषी विभागाचे पूर्णतः कामकाज ऑनलाईन झालेले आहे, परंतु कोणत्याही प्रकारच्या आम्हाला सोयीसुविधा उपलब्ध नाहीत. म्हणून कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्यात यावे. कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी. तसेच ग्रामस्तरावर काम करत असताना समकक्ष असलेले तलाठी यांना कोतवाल व ग्रामसेवक यांना कॉम्प्युटर ऑपरेटर व शिपाई मदतनीस म्हणून आहेत, परंतु कृषी सहाय्यकांना कुठल्याही प्रकारे ग्रामस्तरावर मदतनीस नाही, तरी कृषी सहाय्यकांना मानधन तत्वावर कृषी मदतनीस देण्यात यावा. तसेच कृषी विभागाच्या आकृतीबंधामध्ये कृषी सहाय्यक व कृषी पर्यवेक्षकांचे प्रमाण चारास एक करण्यात येऊन आकृतीबंध लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा. अशा प्रकारच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आमचे आंदोलन सुरू आहे. कृषी विभाग व शेतकरी यांच्यातला दुवा म्हणून कृषी सहाय्यक काम करत असतो. कृषी विभागाच्या योजना व तंत्रज्ञान पोहोचवण्याचे, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत तंत्रज्ञान पोहोचवण्याचे काम कृषी सहाय्यक करत असतो, तरी त्याला दुर्लक्षित केले जात आहे. तरी आपल्या मार्फत शासनास माझी आपणास शासनास माझी हीच विनंती असेल की लवकरात लवकर आमच्या प्रलंबित मागण्या पूर्ण कराव्यात आणि नेहमीप्रमाणे खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या सेवार काम करण्यासाठी मोकळे करावे, हीच नम्र विनंती. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी रूपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.